मागच्या भागामध्ये आपण काय पाहिलं होतं? संख्याज्ञानामध्ये संख्यांचे वेगवेगळे प्रकार पाहिले होते, आठवत आहे? आता आपण बघू त्या संख्याज्ञानावर, त्या संख्यांच्या प्रकारांवर कशा प्रकारची उदाहरणं तुम्हाला परीक्षेमध्ये येतील. आपण ही दोन उदाहरणं लिहिलेली आहेत, पाहू. काय पहिलं? 78 ब्रॅकेटमध्ये 4 + 5a परत ब्रॅकेट कंप्लीट आणि 32 ही 5 अंकी संख्या आहे. तुम्हाला इथे जरी हे ब्रॅकेट दिसत असलं तरी हे ब्रॅकेट मिळून काय लक्षात घ्यायचं आहे? एकच अंक आहे कोणता तरी, ठीक आहे? कारण 5 अंकी संख्या 1 2 3 4 ऑलरेडी आहे. हा अंक म्हणजे ह्या स्थानातला अंक आपल्याला शोधून काढायचा आहे. ही 5 अंकी संख्या कितीच्या बरोबर आहे म्हणतात आहे? 78,932. 78,932 या 5 अंकी संख्येबरोबर आहे, तर ए बरोबर किती? अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारल्या जातात. आता 78 आहे इथे, इथेही आहे, इथे 32 आहे, इथे 32 आहे, म्हणजे आपल्याला काय लक्षात घ्यायचं आहे? हा जो ब्रॅकेट आहे, हा या ब्रॅकेटची किंमत किती आहे?
9.
9.
प्लस.
ठीक आहे, हे सगळं लक्षात घ्यायचं आहे आपल्याला की दर कशी सोडवायची असतात. ठीक आहे, त्या 4 अधिक 5a बरोबर किती?
9.
9. इथपर्यंत समजलं सगळ्यांना? हा, आता कशाची किंमत काढायची आहे? ए ची किंमत काढायची आहे. आपण म्हटलं इथनं ब्रॅकेट काढूया. ए ची किंमत काढायची आहे म्हणजे आपण हे पाहिलेलं आहे सोडवामध्ये, हा स्पष्टीकरण समीकरणांच्या उदाहरणांमध्ये आपण हे पाहिलेलं आहे की बैजिक राशींमध्ये त्या एखाद्या अक्षराची किंमत कशी काढायची. काय करायचं आपल्याला? एका साईडला फक्त हा 5a राहिला पाहिजे, हा 4 काय करायचा आहे आपल्याला ह्या साईडने गायब करायचा आहे, बरोबर? गायब करायचा आहे म्हणजे इथे +4 आहे तर दुसरीकडे जाऊन काय होणार? -4 होणार. समजला? +4 -4 इथून 0. ठीक आहे, म्हणजे काय राहिलं आता आपल्याजवळ? 5a is equal to 9 minus 4. ठीक आहे, 5a बरोबर 9 वजा 4. आता इथे बेरीज होती म्हणून आपण काय केलं? 4ने वजा केलं, 4 वजा केले, बरोबर? आता इथे काय आहे? ए ला 5 ने काय झालेलं आहे? 5a म्हणजेच काय? 5 गुणिला ए किंवा ए गुणिला 5. मग आता इथे जर गुणिला आहे, इथे जर मल्टिप्लाय बाय 5 आहे आणि इथून जर आपल्याला याला गायब करायचं आहे तर इकडे जाऊन काय करावं लागेल? इकडे काय होईल?
प्लस होतं तर मायनस केलं, मल्टिप्लाय आता काय करावं लागेल? डिव्हाइड करावं लागेल, बरोबर? जेव्हा आपण डिव्हाइड करू तेव्हाच तो 5 इथनं काय होईल? गायब होईल. बघा करून, 5a divide by 5 is equal to 9 minus 9 minus 4 किती? 5. 5 divided by 5. समजलं? पाच एक पाच, पाच एक पाच, इथून हा एक राहिला, म्हणजे इथे काय राहिला आता? फक्त ए राहिला. ए गुणिला एक म्हणजे काय म्हणतो आपण? एक ए म्हणजे नुसता ए लिहिला तरी चालतो. 5 बाय 5 किती? 5 बाय 5 म्हणजे ए बरोबर किती आलं?
एक.
एक. मग आपल्याला जे काय ऑप्शन्स खाली दिलेले असतील, ठीक आहे, त्याच्यामधनं एक वाला ऑप्शन आपण निवडायचा आहे. आता हे दुसरं उदाहरण पाहू. आणखीन कोणत्या प्रकारचे उदाहरण येतात ते पाहायचं आहे ना आपल्याला. हे दुसरं एका प्रकारचं उदाहरण आहे. वाचा हे उदाहरण. 94,534 या संख्येत उजवीकडील चारची किंमत स्थानिक किंमत डावीकडील चारच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? काय विचारलेलं आहे? उजवीकडील चारची स्थानिक किंमत. उजवीकडील म्हणजे या चारची स्थानिक किंमत ही डावीकडील चारच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? किती पट आहे? म्हणजे आपल्याला काय करायचं आहे? बरोबर, काय करायचं आहे? भागाकार करायचा आहे. मग ह्या चारची स्थानिक किंमत किती आहे? चार हे कोणत्या प्लेसला आहे? युनिट प्लेसला. म्हणजे ह्या उजवीकडील चारची किंमत किती आहे?
चार.
चारच आहे, बरोबर. डावीकडील चारची किंमत, चार कोणते स्थान आहे? ह्या चारचं स्थान कोणतं? 1000. म्हणजे ह्या चारची स्थानिक किंमत किती?
चार.
4000. ठीक आहे. इथे आपण लिहू उजवीकडील, डावीकडील. आणि विचारलं काय आपल्याला? उजवीकडील चारची स्थानिक किंमत डावीकडील चारच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? म्हणजे आपल्याला करायचं आहे 4 डिवायडेड बाय किंवा भागिले 4000. मग आता तुम्हाला माहिती आहे, 4 एक 4, 4 एक 4, इथेही एक राहिला. किती पट झाली मग?
1 अंश 1000 पट. ठीक आहे. चारची स्थानिक, उजवीकडील चारची स्थानिक किंमत डावीकडील चारच्या स्थानिक किमतीच्या किती आहे? किती आहे? 1 बाय 1000 पट इतकी आहे. समजलं? फक्त लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला. काय लक्षात घ्यायचं असतं? आधी उदाहरणामध्ये काय दिलेलं आहे हे समजून घ्यायचं आणि मग काय विचारलं आहे ते लक्षपूर्वक आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे. मग आपल्याला जे चार ऑप्शन्स दिलेले असतील त्याच्यामध्ये हा ऑप्शन निवडायचा आणि आपला गोल त्या ऑप्शनचा गोल भरायचा. ठीक आहे. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक आणि शेअर करा आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.